आपण आज इथे गुजिया बनवणार आहे. तर पॅनमध्ये मी खवा घेतलेला आहे. आता तो पूर्ण खवा आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यातलं पाणी सुकेपर्यंत आपल्याला खवा परतून घ्यायचा आहे. त्यातलं पाणी सुकलं की तो खवा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून 5 ते 10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. त्याच्यानंतरनं मी इथं सुकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे एक वाटी, थोडेसे पिस्ता घेतलेला आहे, थोडेसे काजू घेतलेले आहे आणि थोडेसे बदाम घेतलेले आहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. तर ड्रायफ्रूट काय तुमच्या मनाने घ्यायच्यात ते तुम्ही इथे घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे आणि आता आपल्याला त्या पॅनमध्ये तूप मेल्ट झालं की काजू, बदाम, पिस्ता घालून ते थोडंसं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. आता ते थोडंसं भाजून झालं की त्याच्यात आपल्याला एक वाटी रवा घालायचा आहे. तर हा मी बारीक रवा घेतलेला आहे. आता ते ड्रायफ्रूट संगच काजू, बदाम, पिस्ता त्याच्याबरोबरच आपल्याला रवाही थोडासा परतून घ्यायचा आहे. तर थोडंसं मी अजून तूप घातलेलं आहे आणि थोडासा रव्याचा कलर बदलेपर्यंत मी ते परतून घेत आहे. आता ते काढून त्याच पॅनमध्ये इथं आपण किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि त्याच्यात थोडंसं तूप घालायचं आहे आणि ते खोबरं हे आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडं खोबऱ्याचा कलर चेंज होत आला की आपण खोबरं काढून घेऊया. तर आता इथे आपल्याला एक डो तयार करायचा आहे. तर त्यासाठी मी एका बाउलमध्ये थोडंसं मीठ घेतलेलं आहे, त्याच्यातच 2 वाटी मैदा घातलेला आहे आणि 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. आता मी इथे 2 वाटी मैदा घेतलेला आहे, तर मी त्याच्यासाठी तिथे 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तर 1 वाटी मैदा घेतला तर त्याच्यासाठी 1 चमचाच साजूक तूप घालायचं आहे. तूप जर ह्यात जास्त झालं तर आपले गुजिया तेलात सोडले की फुटू शकतात. त्याच्यासाठी 2 वाटी मैदा घेतला की त्याच्यासाठी 2 चमचे तूप घालायचं आहे मोहन. तर ते मोहन पूर्ण एकदम मिक्स झालं मैद्याला की आता आपण थोडं थोडं पाणी घालून एक डो तयार करायचा आहे. जास्त मऊ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर इथे आता आपला डो तयार झालेला आहे. तर आपण त्याच्यावर एक वल्ल सुती कपडा घालून झाकून ठेवायचा आहे.
तर इथं मी आता ते भाजून घेतलेलं खोबरं, रवा आणि काजू, बदाम, पिस्ता ते घेतलेलं आहे. त्याच्यात आपण तो परतून फ्रीजमध्ये ठेवलेला खवा होता तो घेतलेला आहे आणि त्याच्यात मिक्स करून पूर्ण पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे. आपला खवा आणि तो रवा आणि खोबरं ते पूर्ण एकजीव होईस तर पूर्ण मिक्स करायचं आहे. आणि त्यात मी थोडीशी आता वेलची घातलेली आहे, वेलची पावडर. तर ती आता आपण चांगली मिक्स करून घेऊया. ते पूर्ण खवा पूर्ण त्यात हे होईपर्यंत, त्याच्या गोट्या मोडेपर्यंत आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ना आता आपण त्यात आता एक वाटी पिठी साखर घ्यायची आहे. तर त्याच्यात आपण एक वाटी पिठी साखर घातली, ती पिठी साखर ही त्यात चांगली मिक्स करून घ्यायची आहे. काय पिठी साखरेच्या गोट्या वगैरे असल्या तर त्या फोडून घ्यायच्या आहे आणि पूर्ण सारण एकजीव करून घ्यायचं आहे. नाहीतर त्यात असे बारीक बारीक खव्याच्या गुठळ्या, पिठी साखरेच्या गुठळ्या राहतात. त्याच्यामुळं आपल्याला चांगलं हाताने असं एकजीव पूर्ण मोकळं होईपर्यंत ते सारण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे पहा, आपलं सारण चांगलं मोकळं झालेलं आहे, सुटसुटीत झालेलं आहे. तर आपलं आता इथं गुजिया करण्यासाठी हे सारण तयार आहे. तर आता आपल्याला इथं काय करायचं आहे, आपण जे पीठ मळून घेतलेलं आहे तर गुजिया करण्यासाठी, तर तिथं आता आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. तुम्हाला एक मोठी पोळी लाटून जर करायचे असले तर तुम्ही तसे करू शकता. मी असे छोटे छोटे गोळे करून त्याची एक एक लाटून घेणार आहे. तर आता इथे पहा, मी एक गोळा घेऊन एक पुरी लाटून घेतलेली आहे. जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही. आता मी इथं एक पारी लाटून घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे सारण भरायचं आहे. आता इथे मी 2 चमचे सारण भरलेलं आहे. तर आपल्याला त्याच्या किनारीला थोडंसं पाणी लावायचं आहे. आता कुणाकडं करंजीचा साचा असला तर त्यात करू शकतात किंवा फिरकी असली तर त्यात करू शकतात, पण मला असेच आवडतात. गुजिया म्हटलं की त्याला पाऱ्या म्हटलं ना ते तसंच छान वाटतात, म्हणून मी हातानेच त्याला असे फोल्ड करून घेणार आहे. तर मी तर तुम्हाला एक गुजिया करून दाखवते.
म्हणजे आपले हे कढ हे चांगले सील करून त्याच्यानंतरनं त्याला असे एक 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 दुमड घालायचे आहे. अशी दुमड घातली की आता मी सगळे गुजिया लाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता मी ते एक करून दाखवली. हे तर सगळ्यांनाच येतं, पण मला तर गुजिया अशाच आवडतात, त्यामुळं आपलं साधन सोपे. अशा ते करंजीच्या ह्यात केल्या की पूर्ण त्याला करंजीचा आकार येतो, म्हणून गुजिया अशा. तर इथं आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. तर आता आपण गुजिया सोडूया. तर मी पहिल्यांदा दोनच गुजिया सोडून बघते, कारण तेलात फुटतात वगैरे का, मग आपण बाकीच्या गुजिया तळूया. आता आपण पलटी करून घेऊया. मी पलटी केलेत, फुटले वगैरे काय नाही. तर इथं आपले गुजिया करून तयार आहेत. कसे झालेत गुजिया कमेंट करून नक्की सांगा. आपला नवीन चॅनल आहे, लाईक शेअर सबस्क्राईबर.